Audio Jungle. Audio Jungle.
ग्रामसेवकासह सरपंच ग्रामसभेला गैरहजर, नागरिकांमध्ये संताप. malkapur तालुक्यातील हरसोडा येथील प्रकार. malkapur तालुक्यातील हरसोळा येथे आयोजित ग्रामसभेला सरपंचांसहित ग्रामसेवक व सदस्य गैरहजर असल्याने गावकऱ्यांमध्ये संताप व्यक्त होतोय. सव्वीस जानेवारीला ठेवण्यात आलेल्या आमसभेलाही ग्रामसेवक उपस्थित नव्हते. त्यानंतर गावकऱ्यांनी बीडीओ व मुख्य कार्यपालन अधिकाऱ्यांना या संदर्भात निवेदन देऊन आजच्या ग्रामसभेला उपस्थित राहण्याबद्दल विनंती केली होती. मात्र आज दोन फेब्रुवारीला झालेल्या ग्रामसभेला ग्रामसेवकासह कोणीही उपस्थित नसल्याने गावातील नागरिक संताप व्यक्त करीत आहेत.
हा, बोला भाऊ. दहा वाजून एकावन्न मिनिटं झाले आज सध्या स्थितीत, तरी अजूनपर्यंत अ, ग- ग्रामसेवक, सरपंच किंवा बी- पंचायत समितीचे कोणतेही अधिकारी इथं अजून उपलब्ध झाले नाही. आम्ही रितसर बी डी ओला, सी ओला ही कल्पना दिलेली होती की तो ब- ग्रामसेवक आमच्या गावामध्ये यायला तयारच नाही आहे. तो म्हणजे तो आम्हाला मुद्दामून हेतुपुरस्सर आमचे कामं होऊ नये याच्यासाठी तो गैरहजर राहत आहे. तरी आमचा
हरसोळा हरसोळा गावातील मी नागरिक आहे आणि आम्ही सव्वीस जानेवारीला बी असेच लोक जमा झालो आणि ग्रामसेवक कोणी अधिकारी काही आणि हजर झाले नाही. आणि आजची बी तारीख आम्हाला दिला आहे दोन तारीख. आज बी आम्ही अटी सर्व हजर झालो दोनशे लोक, परंतु अटी कोणताच अधिकारी अटी आला नाही आणि आम्हाला कोणतंच मार्गदर्शन केलं.
आधी एक हरसोळा रहिवासी असून ग्रामसभा मागची ग्रामसभा कॅन्सल झाली. ती ग्रामसभा कॅन्सल झाल्यानंतर आम्हाला दोन तारखेला सरपंचाला आम्हाला बसली लेटरवर सहित शिक्कासहित लिहून दिलं की दोन तारखेला तुमची ग्रामसभा घेण्यात येईल. आम्हाला सचिव, बी डी ओ, जे शासकीय अधिकारी आहेत त्यांना समजा निवेदन दिले. बाकी जे शा-, शासकीय अधिकारी आहे, बी डी ओ आणि हजर नाही आहे, ग्रामसेवक इथे हजर नाही आहे. शासनाच्या कोणत्याही स्कीमा आमच्या गावामध्ये गोरगरिबांना मिळत नाही आहे. आमका का-, जे स्कीम चालू आहे सरकारची, तीन महिने फॉर्म दिलेले आहे ग्रामसेवक साहेबा, साहेबांकडे. साहेबांना अजून ती त्रुटी बघितली नाही आहे आणि ती स्कीम चालू आहे. सरकार यात करून राहिली, सरकार आपल्या दारी, शासन आपल्या दारी हे कार्यक्रम उप-, राबवून राहिली आणि आमच्या गावामध्ये ही योजना हे म्हणता बंद झाली आहे.